मित्रांनो, बीड मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणाची कोर्टात सुनावणी सुरू आहे. पवनचक्की कंपनीच्या खंडणी प्रकरणात झालेल्या वादातून देशमुख यांची हत्या झाल्याचा आरोप आहे. या प्रकरणात वाल्मिक कराड याला संशयित म्हणून अटक करण्यात आली आहे. वाल्मिक कराडच्या एका दाव्यामुळे Santosh Deshmukh हत्या प्रकरणात मोठा Twist आला आहे. वाल्मिक कराडने कोर्टात काही दावे केले, यामुळे एकच गोंधळ झाला. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराडनं तो मी नव्हेच असा दावा कोर्टात केला आहे. हत्येप्रकरणात माझा सहभाग नाही, माझ्या विरोधात पुरावे नाहीत, त्यामुळे Santosh Deshmukh हत्या प्रकरणातून दोषमुक्त करण्याची मागणी वाल्मिक कराडनं केली आहे. मात्र त्याच्या मागणीला सरकारी वकिलांनी विरोध केला आहे. संतोष देशमुखांची सुनावणी पार पडली. आरोपींविरोधात पुरावे निश्चित झाले नाहीत, त्यामुळे आता पुढील सुनावणी चोवीस एप्रिल रोजी होणार आहे. दरम्यान सुनावणीनंतर धनंजय देशमुख यांनी ॲडव्होकेट उज्ज्वला निकम यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यामध्ये जवळपास पंचवीस मिनिटे चर्चा झाली. वाल्मिक कराडच्या दाव्यावर सरकारी वकील उज्ज्वला निकम यांनी पत्रिका पत प्रतिक्रिया दिली आहे. खटल्या खटल्यातून वगळण्याचा वाल्मिकचा स्टंट स्टँड आश्चर्यकारक नाही. स्वातंत्र्यवीर आणि आरोपीमध्ये फरक केला पाहिजे. वाल्मिक कराडचा स्वतःचे नाव वगळण्याचा स्टँड बॅड पद्धतीचा आहे. खटल्यातून निवृत्त करा या वाल्मिक कराडच्या अर्जावर विशेष सरकारी वकील उज्ज्वला निकम यांनीही टिप्पणी केली. संतोष खून खटला हा आतापर्यंतच्या खटल्यांपैकी वेगळा खटला आहे, असेही उज्ज्वला निकम यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.